नमस्कार मित्रांनो, मी Prakash Patil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहे. अजून काही योजना आहेत ज्येष्ठ नागरिकांसाठी, त्या राबवण्यात येणार आहेत. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नक्की काय निर्णय घेतला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, हा आहे मंत्रिमंडळ निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये कोणते कोणते लाभ भेटणार आहे ते आता आपण पाहणार आहे. पहिला मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मन मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. दुसरा आहे, दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा, दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना याचा लाभ घेता येणार आहे. तिसरा आहे, ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मानवशास्त्र केंद्र व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे चौथं, आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्कॅनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना तीन हजार रुपये एक रकमेत थेट लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये भेटणार आहे मित्रांनो, बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर पाचवा, केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडणूक जिल्ह्यात राबवण्यात येत होती, मात्र आता मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदरची जी योजना होती राष्ट्रीय वयोश्री योजना ही फक्त निवडक जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत होती. तर आता जी ही मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे ती प्रत्येक नाही तर सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे शेवटचा, या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयाचा खर्च करण्यास मान्यता भेटलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंत्रिमंडळाचा निर्णय जो आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि जर तुमच्या आजूबाजूला कोण ज्येष्ठ नागरिक असेल त्यांनाही व्हिडिओ दाखवा. आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.